नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना एकही रुपया न भरता, एकही रुपया न खर्च करता 100% अनुदानावरती आपल्याला चार्जिंगचा पंप मिळणार आहे, तो सुद्धा पूर्णपणे मोफत. मग कोणत्या शेतकऱ्यांना याचा फॉर्म भरता येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हा फॉर्म भरता येणार आहे, एका शेतकऱ्यांना किती फॉर्म भरता येणार आहेत, किती एका शेतकऱ्यांना जर फॉर्म भरला तर त्याला चार्जिंगचा जो काही पंप असेल ते किती मिळणार आहे, त्याचबरोबर कागदपत्रे काय लागणार आहेत, या फॉर्मची सुरुवात कशी करायची आहे, कुठे भरायची आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यामध्ये शेतकरी कोणतं पात्र असणार आहे आणि जी काही लॉटरी असेल ती नेमकी कधी लागणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यापर्यंत लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या mahadbtच्या अंतर्गत म्हणजे जे काही mahadbt portal असेल या पोर्टलच्या अंतर्गत आपल्याला सर्व काही सुविधा दिल्या जातात. या म्हणजे ट्रॅक्टरचं अनुदान असेल, तुमचं ड्रीपचं अनुदान असेल, PVC पाईपचं अनुदान असेल, त्याचबरोबर स्प्रिंकलरचं अनुदान असेल, ट्रॅक्टर शरीर जे काही अवजार असतील त्याचं अनुदान असेल, त्याचबरोबर टोकन यंत्र असेल, जे काही शेती उपयोगी अवजार असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला या योजनेच्या अंतर्गत, या DBTच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरता येतो. आणि यापूर्वी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी याचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. मागच्या वर्षी जे काही 2023 ते 2024चा काळ होता, वर्ष होतं, त्या वर्षी सुद्धा धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून बऱ्याच काही शेतकऱ्यांना मोफत असे सोलर चलित जे काही चार्जिंगवरचे पंप असतील ते मोफत पूर्णपणे देण्यात आले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे काही कृषी विभाग असेल, mahadbt portal असेल आणि माणिकराव कोकाटे असेल यांच्या माध्यमातून परत आता शेतकऱ्यांना जे काही आपण शेतामध्ये सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, या मुख्यतः या दोन पिकासाठी मुख्य पीक म्हणून ओळखल्या जातात आणि आपल्या महाराष्ट्रात हे दोन पीक जास्त घेतले जातात, म्हणून याला जे काही फवारणीचं गरज असते त्यासाठी आपल्याला सौरचलित पंप म्हणजे जे काही पेट्रोलचा खर्च असेल, डिझेलचा खर्च असेल तो वाचवण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि आपल्याला मोफत जे काही पूर्णपणे एकही रुपया न भरता पूर्णपणे मोफत आपल्याला चार्जिंगचा पंप दिला जाते. यामध्ये डबल बॅटरीचा आपल्याला पंप मिळणार आहे, हे सुद्धा आपण चेक करून घ्या. ज्यावेळेस आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून लॉटरी लागेल किंवा आपण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला नंबर लागेल, त्यानंतर जे काही सुरुवातीला फॉर्म भरतील अशा शेतकऱ्यांना याच्यामध्ये मुख्यतः लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर एखाद्या घरातील व्यक्ती जर मयत झालेला असेल, ते शेतकरी जर मयत झालेला असेल, अशा कुटुंबाला सुद्धा मुख्यतः याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा जरी फॉर्म नाही भरला तर ते कृषी विभाग आपल्याला पूर्णपणे मोफत असा तो चार्जिंगचा पंप देणार आहे. परंतु ही काही माहिती असेल जी एखाद्या व्यक्ती आपल्या घरातील व्यक्ती मयत झालेला असेल, ही माहिती आपल्याला कृषी विभागाला कळवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे मोफत पूर्णपणे चार्जिंगचा पंप मिळणार आहे. आणि जर आपण फॉर्म भरला असेल तर आपल्याला निश्चितच याच्यामध्ये नंबर लागणार आहे. यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि जर आपण रजिस्ट्रेशन सुरुवातीला केलं असेल तर आपल्याला जो काही फार्मर ID मिळालेला असेल तो फार्मर ID टाकून आपल्याला लॉग इन करायचे आहे. आणि त्यानंतर जे काही आपला फॉर्म असेल त्याचा नंबर लागेल. नंबर लागल्यानंतर आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून कळवल्या जाईल आणि जे काही चार्जिंगचा पंप असणार आहे तो पूर्णपणे मोफत दिला जाणार आहे. एकही रुपया खर्च करायची गरज नाही आणि कोणाला एक रुपया सुद्धा देऊ नका. आणि जर कोणी अशा पद्धतीची आपली लूट करत असेल, पैसे घेण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण रीतसर अशी जे काही कंझ्युमर कोर्ट असते त्या कंझ्युमरच्या माध्यमातून, कंझ्युमरच्या कोर्टच्या माध्यमातून आपण त्या शेतकऱ्यांची जे काही कृषी विभाग असेल त्याची तक्रार सुद्धा करू शकतो. आणि जे काही आपण फॉर्म भरलेला असेल निश्चितच आपल्याला यामध्ये लाभ दिला जाईल. आणि जर आपण एखाद्या घरातील, एका घरातील जे काही व्यक्ती असतील त्या एका व्यक्तीला आपण तो फॉर्म भरू शकतो. म्हणजे एका व्यक्तीला एकच charjig pamp मिळणार आहे. आणि जर आपल्या घरात 2 किंवा 3 व्यक्तीच्या नावाने जमीन असेल तर ते पूर्णपणे फॉर्म भरू शकतात, त्यामध्ये समावेश घेऊ शकतात. आणि जे काही घरातील व्यक्ती असेल त्या पूर्णपणे एका एका व्यक्तीला ते चार्जिंगचा पंप आपल्याला दिला जाणार आहे. यामध्ये यासाठी जे काही कृषी विभाग असेल त्या कृषी विभागाच्या माध्यमातून लॉटऱ्या काढल्या जातील आणि लॉटरी लागल्यानंतर आपल्याला जे काही कागदपत्र असेल, सातबारा होल्डिंग अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट असतील, आधार कार्ड, ते आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून बोलावलं जाईल आणि बोलावल्यानंतर ते चार्जिंगचा पंप आपल्याला पूर्णपणे मोफत दिला जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं. इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.